माझ्याबाबतचा समोरचा उमेदवार ज्या भागामध्ये अतिक्रमण आहे त्या भागामध्ये चुकीचा प्रचार करतोय, तो चुकीचा प्रचार त्या व्यक्तीने थांबवावा. कुणासोबतही शत्रुत्व घ्यायला तयार आहे चांगल्या गोष्टीसाठी आणि मी ते घेणार.
पण हे भावकीचे वाद आता निवडणुकीच्या दरम्यान चव्हाट्यावरती येणार आहेत का?
भावकीतल्या काही ठराविक लोकांना, एक दोन चार लोकांना जर चांगल्या कामाला मला विरोध कराय ते करत असतील तर मग मला सुद्धा त्यांच्या विरोधात काहीतरी करावंच लागणार. परंतु बावकीला जर विशालनाना हरपळे आपला आहे की दुसऱ्याचा आहे हे जर समजतच नसेल, जे म मंडळी यामध्ये सह्या करून पुढं आलेत त्या मंडळींना मला माहिती आहे त्यांचं कुठं कुठं काय काय आहे की भावकीचे ह्याच लोकांना सांगतो, माझं तुमच्याशी कसल्याही प्रकारचं काही वैर नाही. तुम्ही जर माझ्या विरोधात जात असताल मला पण जावंच लागतं, त्याला पर्याय नाही. आता
फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निवडणुकीमध्ये राजकीय तापमान आणखीनच वाढलंय. आज झालेल्या अर्ज छाननी दरम्यान प्रभाग क्रमांक सहा मध्ये मोठी खळबळ उडाली आहे. वॉर्ड क्रमांक सहाचे उमेदवार विशालनाना हरपळे यांनी एका उमेदवाराच्या अर्जावर गंभीर आक्षेप नोंदवताच वातावरण चांगलंच तंग झालंय. अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून हरकती नोंदवल्या गेल्यामुळे या प्रभागामध्ये निवडणुकीपूर्वीच संघर्षाचं वलय निर्माण झालंय. याच दरम्यान निर्णायक अधिकाऱ्यांचा निकाल सध्या राखीव ठेवण्यात आलाय. तर दोन्ही बाजूंची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची अधिकची माहिती घेतली आमच्या प्रतिनिधी सरिता देसाई यांनी. पाहुयात नक्की काय आहे हे संपूर्ण प्रकरण.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता चालू आहे आणि गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीचे अर्ज अनेक उमेदवार सोळा वार्डामधून भरत आहेत आणि त्यामध्येच आजचा शेवटचा दिवस होता. पडताळणी सुद्धा झालेली आहे. वैध आणि अवैध काही अर्जांसाठी पडताळणी ही होती. आजची शेवटची दिवस होता आणि या शेवटच्या दिवसामध्ये आणखीन एक उमेदवार आहेत विशालनाना हरपळे, त्यांनी एका उमेदवारी अर्जावरती आक्षेप घेतलेला आहे आणि त्याचा निकाल अजून निर्णायक अधिकाऱ्यांनी राखून ठेवलेला आहे. त्या संदर्भात आपण विशालनाना हरपळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सर, हा आक्षेप कशा संदर्भात घेण्यात आला?
खरं तर आज फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक या ठिकाणी आहे आणि आज नॉमिनेशन अर्ज वैध की अवैध याबाबत छाननी करून प्रत्येक अर्जावर निर्णय देण्यात आले. मी माझ्या प्रभाग क्रमांक सहामध्ये एका उमेदवाराच्या विरोधात मी स्वतः आक्षेप घेतलेला आहे आणि आक्षेप घेत असताना त्या ठिकाणी मी पुरावे जोडलेले आहेत. माझं मत असं आहे की ज्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी हे नामनिर्देशन पत्रावर एखाद्या व्यक्तीने आक्षेप घेतल्याच्या नंतर समोरच्या व्यक्तीने तो त्याच्या असलेल्या जवळच्या पुराव्यासह माझं आरोप हा खोडला पाहिजे होता, परंतु नामनिर्देशन पत्रावर वैद्य की अवैध हा निर्णय या ठिकाणी ठरणार होता. मी माझ्या आरोपामध्ये त्या ठिकाणी मी पुरावे जोडलेले आहे की फुरसुंगी गायरान क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं आज रोजीसुद्धा अतिक्रमण आहे आणि शेती आहे. ज्यावेळेस उमेदवार या ठिकाणी त्या अतिक्रमण यादीमध्ये आहे, तर त्याला त्या ठिकाणी जर मी आक्षेप घेतल्याच्यानंतर अतिक्रमण आहे सांगितलं पुरावे, तर समोरच्या व्यक्तीने ते माझं अतिक्रमण आहे असं पुराव्यासह दाखवलं गेलं पाहिजे होतं. परंतु त्यावेळेस ज्यावेळेस मी पुरावे दिले त्यावेळेस मी सांगितलं की आज रोजी नमुना ईमध्ये नमुना ईमध्ये या ठिकाणी आज रोजी त्या व्यक्तीचं मी साधारण चार साडेचारच्या दरम्यान या ठिकाणी मी नमुना ईमध्ये या ठिकाणी आपल्याला त्या व्यक्तीचं कुटुंबाचं नाव दाखवतो की त्या ठिकाणी आहे. तर त्यावेळेस जो सूचक होता त्या व्यक्तीचा, तर त्या सूचकाला मला वाटते समजलं नाही की विशालनाना हरपळेंना कशा पद्धतीने आपण योग्य उत्तर द्यायला हवं होतं. ज्यावेळेस एक अठरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे आज समोरचा उमेदवार सही करून एक पत्र या ठिकाणी पाठवतोय आणि त्या पत्रावर तो सही करतोय आणि आजच रोजीच्या दुसऱ्या एका पत्रावर त्या ठिकाणी तो उमेदवार सही करत नाही आणि सही न करता तो उमेदवार या ठिकाणी सही न करता तो उमेदवार सूचकाला या ठिकाणी हे करतोय, सही करायला लावतोय आणि स्वतःची सही करत नाही का? तर मी जो आक्षेप घेतला त्या आक्षेपाबद्दल त्याला खुलासा करायचा होता. म्हणजे मला असं वाटतं ज्याने सूचक झाला तो सूचक होता निवडणुकीच्या प्रक्रियेचा, परंतु तो सूचक या ठिकाणी आक्षेप अर्जावर खुलासा करतोय. म्हणजे त्या ठिकाणी मला असं थोडंसं एक द्विधा मनस्थिती तयार झाली की उमेदवाराला नक्की आता अजून गुंतवायचं कोणाकोणाला, कारण खूप काही क्लिष्ट प्रक्रिया आहे. मी तुम्हाला कागदपत्र या ठिकाणी आता जर काही चुकीचा निर्णय झालाच तर मी निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा कोर्टात जाऊन याबाबतचा निर्णय योग्य तो मला न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच न्यायदेवता करेल. तर या ठिकाणी त्या पत्रामध्ये असं उत्तर दिलं मला आज आक्षेपामध्ये की उमेदवाराची सही नाही, हे सूचक सही करतोय, सूचक हा उमेदवाराचा सूचक येतो निवडणुकीचा, तो त्याचं त्याच्याकडे कुठं पॉवर पॅटर्न नाही, त्याचं उत्तर तो घेऊन येतो विना सहीचं. दुसरी गोष्ट त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण मान्य केलेलं आहे. दुसरी तिसरी गोष्ट आहे की ग्रामपंचायत काळामध्ये त्यांचं पद गेलं होतं, त्यांनी स्वतः या ठिकाणी कबूल केलेलं आहे आणि आज रोजी अतिक्रमण असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी त्या पत्रामध्ये पूर्ण बंचमध्ये मला जो मिळाला त्याच्यामध्ये मान्य केले. माझी एकच विनंती आहे की या ठिकाणी दोन निर्णय होऊ शकतात. एक निर्णय होईल तो उमेदवार या ठिकाणी अवैध ठरू शकतो. अवैध ठरला तरी मला काय हरकत नाही, वैध असला तरी काय मला हरकत नाही, मी निवडणूक लढणार आहे. परंतु मला एक आनंद होईल की मी या ठिकाणी फुरसुंगी गायरान क्षेत्र जे आहे पंचावन्न एकराचं, त्या पंचावन्न एकरामध्ये ज्या व्यक्तीचं एकट्याचं मी इतर लोकांचं बोलत का नाही आहे, कारण त्याला एक कारण आहे, ते योग्य वेळी मी त्याचं उत्तर देईन. कारण त्या प्रचाराच्या दरम्यानसुद्धा त्यांनी त्या भागातील काही लोकांना सांगितलं आहे की तुमचं अतिक्रमण उठवायचं काम विशालनाना हरपळे करतोय, असं कुठलंही चुकीचं काम गोरगरिबांच्या विरोधातलं विशालनाना हरपळे कधीही करणार नाही. हा या लोक महाराष्ट्र स्टार महाराष्ट्राच्या या ठिकाणी चॅनलवर मी जाहीर करतो. मी गोरगरिबांच्या कुठल्याही कसल्याही प्रकरणामध्ये कधीच पडत नाही. चांगल्या आणि काटेकी समोर स्ट्रॉंग असणाऱ्या माणसाच्या विरोधात मला भांडायला खूप आवडतं, कारण मी त्या पद्धतीचा कागदोपत्रावर जे काही प्रक्रिया करते करतो. माझं एकच म्हणणं आहे की जो काय माझा प्रचार चालला आहे त्या भागामध्ये तो चुकीचा आहे. त्यांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल की मी तुमच्या गोरगरिबांच्या कुठल्याही कसल्याही प्रकरणामध्ये माझं लक्ष नाही आहे, परंतु पंचावन्न एकर क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तीचं स्वतःचं फक्त कुटुंबियाचं सुद्धा मी बोलत नाही, त्याचं अतिक्रमण या ठिकाणी सुटलं पाहिजे आणि ते अतिक्रमण जर सुटलं तर ते क्षेत्र आपल्याला नगर परिषदेच्या ताब्यामध्ये मिळेल आणि चांगल्या पद्धतीचा उपक्रम नगर परिषदेला त्या माध्यमातून करता येईल. याच्यासाठी विशालनाना हरपळे भांडत आहे. निवडणूक प्रक्रिया आहे, मला लढायचं आहे, समोर कोणी असू द्या मी लढणार आहे. माझं कार्य या भागातल्या नुसत्या प्रभाग क्रमांक सहामध्ये ना संपूर्ण फुरसुंगी उरळीच्या नागरिकांना माहिती आहे आणि सत्य गोष्टीसाठी सरळ स्पष्टपणे मांडणारा विशालनाना हरपळे आहे. कुठेही डगमगार नाही, समोर किती लोक असू द्या, मी माझी तयारी संपूर्ण सामदाम दंड तन्मनधनाने त्यांच्या विरोधात लढाई करणार आहे. परंतु एक एक ठिकाणी परत सांगतो की वैद्य अवैद्य माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. मी अतिक्रमण ज्यांच्या ताब्यात आहे ते अतिक्रमण त्या व्यक्तीचं मी सोडू शकलो, गावच्या ताब्यात मिळालं, ह्याचा मला खूप मोठा आनंद होईल. म्हणजेच त्या जागेमध्ये काहीतरी नगरपरिषदेची एक चांगली एक योजना त्या ठिकाणी राबवता येईल. आणि मला असं वाटतंय साहेबांनी जो काही या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा अर्ज वैद्य की अवैध हा ठरवण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि अतिक्रम अतिक्रमण आहे नाही त्याच्याबद्दलची तक्रार आक्षेप हा त्या लेवलवर संबंधित अतिक्रमण विभागाचं जे काही वरिष्ठ कार्यालय असेल म्हणजे त्यांनी त्यांनीच याच्यामध्ये नमूद केलं आहे, स्वतः सांगितलं आहे की पात्र अपात्रतेचा निर्णय हा अतिक्रमणाचा जिल्हाधिकारी घेऊ शकतात, ते अगदी बरोबर आहे. परंतु ही निवडणूक प्रक्रिया ही नॉमिनेशन फॉर्मची होती, त्याला मी आक्षेप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये उत्तर अपेक्षित होतं उमेदवाराच्या सहीने यावं. परंतु मी या ठिकाणी सांगतो उमेदवारांच्या विनासहीचं आलेलं जे काय मला उत्तर आहे तेच मला मान्य नाही, कारण त्यांची या ठिकाणी सहीच नाही. म्हणजे मला आता ह्याच्या विरोधात भविष्यात कोर्टामध्ये जायला खूप काही गोष्टी होतील. याच्यामध्ये मला असं वाटतं उमेदवार स्वतः काही जवळच्या ज्यांना सोबत राहूनसुद्धा कळत नाही उमेदवार हा काय करतोय त्यांना गुंतवण्याचा हा प्रयत्न करतोय. सूचक गुंतला जाईल त्या ठिकाणी जे काय पंचनाम्यामध्ये दोन व्यक्ती आहेत तेही यदा कदाचित या ठिकाणी गुंततील. त्याच्यामध्ये एक चांगला नामवंत लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे, मला नाव घ्यायचं नाही. योग्य वेळी जर ही प्रक्रिया कोर्टात नाहीची वेळ आली त्या ठिकाणी मी जाणार आणि ही सगळी प्रक्रिया ज्यावेळेस न्यायप्रविष्ट होईल आणि शिक्क्यासह मला मिळेल त्यावेळेस मी तुम्हाला हा कोण लोकप्रतिनिधी मदत करतोय त्याचं नाव या ठिकाणी मी कसल्याही न डगमगता त्या ठिकाणी त्याचं नाव हे पुराव्यासह जनतेसमोर आणील. पण एक आहे की माझी विनंती आहे जनतेला, मी चुकीच्या कामासाठी कधीच भांडत नाही, परंतु चुकीच्या लोकांना आपण या ठिकाणी बिलकुलसुद्धा सहकार्य करू नये आणि मी फक्त अतिक्रमण सोडण्यात यावं, ते गावच्या ताब्यात मिळावं, चांगली संकल्पना नोक ल नगर परिषदेच्या माध्यमातून हवी यासाठी मी भांडतोय.
अ, तुम्ही सगळा मुद्दा क्लिअर केलेला आहे, अगदी प्रत्येक गोष्ट तुम्ही मुद्देसूद मांडलेली आहे. पण महत्त्वाचा मुद्दा येतो की तुम्ही आक्षेप घेतल्यानंतर निवडणूक जे निर्णायक अधिकारी होते त्यांच्याकडून प्रतिक्रिया अजून काही आलेली आहे की नाही?
आता त्यामध्ये असं झालं आहे की मी त्यांना याच उमेदवाराचं दोन हजार सोळा साली अतिक्रमण होतं, आजही आहे. त्यावेळेस मी ही केस कोर्टामध्ये नेली, त्या केसमध्ये अतिक्रमण असणारा व्यक्ती डिस्क्वालिफाय झालेला आहे तो सदस्य. आणि आता साहेबांचं म्हणणं असं आलं की नगर परिषदेची निवडणूक अजून झालेली नाही, अगोदरच वैद्यक अवैध ठरवण्याचा अधिकार हा मला काही गोष्टी तपासून पाहाव्या लागतील, वरिष्ठ कार्यालयाकडनं मार्गदर्शन घ्यावं लागेल, निवडणूक आयोगाच्या या काही हे आहेत त्यांचे नियम आहेत, त्या नियमामध्ये मला जाऊन ते तपासून पाहावं लागेल, त्यावेळेस मी योग्य ते निर्णय देईन. कारण मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे, मी पात्र अपात्र अतिक्रमण आहे नाही आहे याच्यासाठीचं नाही आहे. हेच मला उत्तर साहेबांचं खूप आवडलं, कारण साहेबांनी चांगल्या पद्धतीने मला समजून सांगितलं की तुम्ही जो वैध अवैध ठरवा हा जो मला आक्षेप घेतला त्या आक्षेपावर या ठिकाणी माझा निर्णय मी राखून ठेवतो. मी त्या ठिकाणी काही गोष्टी तपासतो आणि मग त्याच्यामध्ये काही जे साहेब निर्णय देतील त्या निर्णयाच्या नंतर मग मी किंवा समोरचा व्यक्ती ठरवेल की पुढं याच्या विरोधात काय निर्णय घ्यायचा.
पण तुम्ही जो आक्षेप घेतलेला आहे हा खरं तर फार मोठा आहे, कारण नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक पार पडते आणि पहिल्याच दिवशी पहिला इतका मोठा आक्षेप घेतला जातो, त्यावरती निवडणूक निर्णायक अधिकाऱ्यांनी सुद्धा निर्णय अजून लांबणीवर ठेवलेला आहे. पण महत्त्वाचं आहे की तुम्ही एवढा मोठा जो आक्षेप घेतला, जर कदाचित तो पात्र अवैध झाले ते निवडणुकीसाठी निवडणूक रिंगणात उतरले तर मग त्यांच्या विरोधात तुमच्याकडे जे तुम्ही आक्षेप घेतात त्याबद्दल काही ठोस पुरावे आहेत का, जेणेकरून भविष्यात तुम्ही मगाशी जसं बोललात की तुम्ही कोर्टापर्यंत जाणार आहात?
शंभर टक्के ज्यावेळेस ते माझ्यासमोर येतील मैदानामध्ये त्यावेळेस मी अजून काही गोष्टी तुम्हाला कागदपत्रासहित उघड करेल. त्या सहा नंबर प्रभागामध्ये प्रभागामध्ये त्या व्यक्तीने काय काय गोष्टी केल्या त्याचे सगळे पुरावे मी या ठिकाणी सोबत ठेवलेले आहेत. वेळप्रसंगी मी परिपत्रक काढून माझ्या प्रचाराच्या दरम्यान काही चुकीचं घडलं, काही चुकीचं केलं, कुणा कुणाला गुंतवण्याचा प्रयत्न केला, कुणा कुणाला फसवणुकीचा प्रयत्न केला, कुणा कुणाला काय काय केलं, कुणा कुणाला किती किती लोकांना काय काय खोटं खोटं सांगितलं गेलं, हे मी निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान शेवटी मी सुद्धा लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा लोकप्रतिनिधी आहेत, ते त्यांच्या पद्धतीने सामोरं जातील, मी माझ्या पद्धतीने सामोरं जाईल. आणि मी जनतेला माहिती आहे मी काम करत असताना कुणालाही न न डगमगता गावात या ठिकाणी काम करतोय आणि काम करत असताना समोरचा व्यक्ती माझ्या आडनावाचा जरी असेल तरी मी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता खोटी गोष्ट असेल तर भांडायला माझ्या आडनावाच्या माझ्या घरातल्या लोकांच्या विरोधात सुद्धा मी लढू शकतो. ही गावातल्या लोकांनी पाहिले, गावातल्या लोकांना माहिती आहे की त्या ठिकाणी पंचावन्न एकर क्षेत्र गायरान क्षेत्र आहे. ते गायरान क्षेत्र आज पंचावन्न एकर म्हणजे काही कमी नाही आहे. त्या ठिकाणी नगर परिषद ही चांगली योजना आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या ठिकाणी ते राबवू शकतील. परंतु ज्यावेळेस माझा त्या ठिकाणी खोटा प्रचार या समोरच्या मतदारांना ती समोरची व्यक्ती करते त्यावेळेस मला त्या गोष्टीचा राग आला आणि मग मी ह्या रागेच्या गोष्टीतून मी माझ्या काही गोष्टी पुराव्यासह गोळा केल्या आणि त्या मी जनतेसमोर मांडण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहे. परंतु त्या ठिकाणी माझा कुठल्याही गोरगरीब लोकांवर कसलाही अन्याय माझ्याकडनं तरी होणार नाही. माझी ओळख स्वच्छ आणि पारदर्शक आहे.
ज्या उमेदवारावरती तुम्ही आता आक्षेप घेतलेला आहे त्या उमेदवारांनी तुम्ही मगाशी बघितला की सूचकांच्या थ्रू त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांनी एकदा सुद्धा तुमच्याशी प्रत्यक्ष बोलण्याचा प्रयत्न नाही केला, की कारण आक्षेप घेणं हा फार मोठी गोष्ट आहे आणि त्याच्या विरोधात प्रत्युत्तर येणं फार गरजेचं होतं, पण ते आतापर्यंत आलेलं आहे, काही कॉन्टॅक्ट झालेला आहे का?
नाही, उमेदवार हे माझे चुलत बंधू आहेत, माझ्या घरातील आहेत, ते माझेच आहेत. परंतु ज्यावेळेस खोटी प्रक्रिया करतात त्यावेळेस ती माझ्या माणसाला सुद्धा विरोध करायला माझी एक ठाम भूमिका असते. परंतु विरोधक ज्यावेळेस मला सांगायचा प्रयत्न करतील त्यावेळेस मी त्यांना त्या काळात सुद्धा सांगितलं होतं की फक्त आपण अतिक्रमण सोडा आणि निवडणूक लढवा, परंतु तुम्हाला निवडणूक लढायची आणि अतिक्रमण पण सोडायचं नाही, हे गोष्टी द्विधा चालणार नाही.
म्हणजे शेवटी
<coughs> त्यामुळे मी मला जो काय आज या ठिकाणी आक्षेपाचा माझ्या आक्षेपावर जो अर्जाचा खुलासा आला, ह्या खुलासावर मला एक माझं मत होतं की स्वतःच्या सहीने तो खुलासा व्हायला पाहिजे होता. हा खुलासा स्वतःच्या सहीने झालेला नाही. सूचक हे पण माझेच चुलत बंधू आहेत, त्यांना कळलं नाही आपण नक्की काय करतोय, त्यांच्या सहीने ते केलं आहे, पण ते नॉमिनेशन त्यांचे ते सूचक आहेत हे त्यांना कळलं नाही. आणि त्याच आजच्या डेटच्या अर्जावर त्यांनी <coughs> या ठिकाणी अठरा अकरा दोन हजार पंचवीस उमेदवार इथं सही करतायत आणि आजच्या तारखेला उमेदवार या ठिकाणी सही करत नाही आणि त्या अर्जावर खुलासा पाठवत आहेत. म्हणजे मला असं समजतंय की नक्की फसवलं कुणाला जातंय, शासनाला फसवलं जातंय, गावाला फसवलं जातंय, भावकीला फसवलं जाते का सोबतचे जे लोक आहेत त्यांना सोबत राहून फसवलं जाते, हेच मला अजून आजच्या या अर्जावर बिलकुल समजलं नाही. कारण असं ह्या अर्जा बत्तीस तेहतीस पानामध्ये काही गोष्टी कबूल पण केल्यात. अरे एखाद्याने आक्षेप घेतला आहे त्याला कशा पद्धतीने उत्तर द्यावं हे जर व्यक्तीला कळत नसेल तर मग आता माझ्यापुढे दुसरा पुढला कुठला पर्याय राहिलेला नाही. मी गावच्या हितासाठी कुणासोबतही शत्रुत्व घ्यायला तयार आहे चांगल्या गोष्टीसाठी, आणि मी ते घेणार आणि चांगल्या गोष्टीसाठी या फुरसुंगी गावामध्ये बांधणार. लोकांना जर जनतेला वाटत असेल विशालनाना योग्य दिशेने चाललाय तो लोकांचं सहकार्य मी अपेक्षित धरतो.
एक एक शेवटचा प्रश्न असेल माझा फक्त. तुम्ही मगाशी बोलला की उमेदवार जो आहे तुमचा चुलत बंधू आहे आणि सूचक जे आहेत तेही तुमचे चुलत बंधू आहेत, आणि तुम्ही मगाशी हेही बोललात की तुम्ही लोकांसाठी वादासाठी कुठल्याही तयार व्हायला तयार आहात. मग माझा शेवटचा थोडासा खटाळ असेल प्रश्न, पण हे भावकीचे वाद आता निवडणुकीच्या दरम्यान चव्हाट्यावरती येणार आहेत का?
बावकीच्या वाद चव्हाट्यावर घ्यायची गरजच नाही. बावकी ज्यावेळेस विशालनाना हरपळेचं काम पाहते, विशालनाना हरपळे व्यक्ती कशी आहे, कशा पद्धतीने बांधते आहे आणि ते बांधणारी व्यक्ती आपल्यासाठी बांधते, हे बावकीतल्या काही ठराविक लोकांना, एक दोन चार लोकांना जर मग त्या चांगल्या कामाला मला कळत नकळत विरोध कराय ते करत असतील तर मग मला सुद्धा त्यांच्या विरोधात काहीतरी करावंच लागणार. कारण ज्यावेळेस मी फुलं वाटली तर लोक मला फुलं देतील, मी दगड फेकले तर लोक मला दगड मारतील. त्यामुळे माझा असं मत आहे, हे लोक चव बावकीचा वाद हा चव्हाट्यावर आणण्याची मला काही गरज नाही आहे. परंतु बावकीला जर विशालनाना हरपळे आपला आहे की दुसऱ्याचा आहे हे जर समजतच नसेल तर जे म मंडळी यामध्ये सह्या करून पुढं आलेत या मंडळींना मला माहिती आहे त्यांचं कुठं कुठं काय काय आहे. परंतु मग तुम्ही हा प्रश्न खट्याळ विचारला मला आणि खट्याळ नाही, चांगला आणि सरळ उत्तर देणार की बावकीचे ह्याच लोकांना सांगतो, माझं तुमच्याशी कसल्याही प्रकारचं काही वैर नाही. माझ्या विरोधात आपण त्या व्यक्तीसाठी का वैर पत्करताय? मी काय तुमचं नुकसान केलं आहे का? मी तुमची जमीन लुबाडली आहे का? मी तुमच्याशी वाद घातला आहे का? तुमच्या तुम्हाला कधी शिवी दिली आहे का? तुमचं काही आर्थिक नुकसान केलं आहे का? मी तुमच्या काही गोष्टी ज्या तुमच्या बाबतीत असतील त्याच्या विरोधात मी केला आहे का? तुम्ही जर माझ्या विरोधात जात असताल मला पण जावंच लागतं, त्याला पर्याय नाही आता.
अगदी ज्या पद्धतीने विशाल नानांनी आपली बाजू सविस्तर मांडलेली आहे त्याप्रमाणे एक गोष्ट कळते की नगर परिषदेची फुरसुंगी आणि उरुळी देवाची या नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक पार पडते आणि पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये पहिलाच अपात्रासाठी एक मुद्दा उचलला जातो आणि अपात्रतेसाठी जो मुद्दा उचलला गेलेला आहे अगदी तो हरपळे कुटुंबातच वाद झालेला आहे, त्यावरून तो आता कशा पद्धतीने निवाळला जाईल निवडणूक आयोग.
मॅडम एक सांगायचं फक्त मला मला फक्त एक ॲडिशनल करायचं आहे की वाद चव्हाट्यावर नाही आहे, सत्य प्रक्रिया मी समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मला कुटुंबातल्या लोकांच्या विरोधात लढावं लागलं तर मी जाहीरपणे लढणार आहे. परंतु याच्यामध्ये एक ॲडिशनल गोष्ट सांगतो, माझ्याबाबतचा समोरचा उमेदवार ज्या भागामध्ये अतिक्रमण आहे त्या भागामध्ये चुकीचा प्रचार करतोय, तो चुकीचा प्रचार त्या व्यक्तीने थांबवावा, कारण मी गोरगरिबांच्या कसल्याही विरोधात नाही. विरोधात प्रचार करतं हे मला समजल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह झालो आणि त्या ठिकाणी मग मी ते हे प्रकरण पुढे आणायचा प्रयत्न केला आहे. मी पुन्हा सांगतो, वार्ड प्रभाग क्रमांक सहामध्ये गांधणखेडा क्षेत्रावर मी कुठल्याही गरिबांच्या कुठल्याही माणसाच्या विरोधात नाही. उलट जर विशालनाना हरपळेंना त्या ठिकाणी जर ते यदाकदाचित या नगरपरिषदेमध्ये भविष्यकाळात कशा निमित्ताने जर गेलेच तर त्या ठिकाणी गोरगरिबांचा कैवारी गांधणखेड्यातील लोकांना विशालनाना हरप हरपळे आहे हे समजेल नक्की की विशालनाना त्या ठिकाणी गेल्यावर आपल्यासाठी काय करू शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे, माझा प्रचार समोरच्या उमेदवाराने गैर करू नये आणि ज्यांना कुणाला हा गैरप्रचार करेल त्या व्यक्तीने माझ्याशी संपर्क साधावा की मी त्यांच्या विरोधात आहे की नाही, मी त्यांना व्यवस्थितरित्या कागदोपत्री समजून सांगेल. धन्यवाद.
धन्यवाद. अगदीच तुम्ही बघितलेला आहे, मी मगाशीच म्हटले की जसा नगर परिषदेची फुरसुंगी उरुळी देवाची या नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक पार पडते, अपात्रतेसाठी एक मुद्दा सुद्धा उचलला गेलेला आहे. आता निवडणूक निर्णायक अधिकारी यावरती काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. याच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा star maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.